इतर देशांवर अवलंबून न राहता पाचव्या जनरेशनच्या लढाऊ विमानांची निर्मिती भारतातच करण्याचा निर्णय घेतला गेलाय, ज्याचं अनेकांनी कौतुक देखील केलंय. पण हे वाटतं तितकं सोपं नक्कीच नसणार आहे. म्हणूनच भारताने हा निर्णय का घेतला, या लढाऊ विमानांच्या निर्मितीसाठी किती वेळ लागू शकतो, भारतात बनणारी ही विमाने कशी असतील, तेच सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. भारताने आपल्या महत्त्वाकांक्षी advanced medium combat aircraft A M C A कार्यक्रमाला मंजुरी दिली आहे, जो फिफ्थ जनरेशनचा स्टेल्थ फायटर जेट प्रकल्प आहे, ज्याचा उद्देश भारतीय हवाई दलाला फिफ्थ जनरेशनची लढाऊ विमाने असणाऱ्या राष्ट्रांच्या एलिट क्लबमध्ये समाविष्ट करणे असणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी मंगळवारी हा निर्णय घेतला असून हा निर्णय भारताच्या स्वदेशी संरक्षण क्षमतेत भर टाकणारा समजला जातोय. एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सीच्या नेतृत्वाखालील A M C A प्रकल्प मध्यम वजनाची स्टेल्थ विमाने तयार करण्यासाठी डिझाईन केला आहे, जे सध्याच्या तेजस हलक्या लढाऊ विमानांसोबत काम करतील. एकत्रितपणे ते येत्या दशकांमध्ये भारताच्या हवाई हल्ल्याच्या शक्तीचा पाया बनतील असं सांगितलं जातंय. भारताच्या स्वदेशी संरक्षण क्षमता वाढवण्यासाठी आणि एक मजबूत देशांतर्गत एरोस्पेस औद्योगिक परिसंस्थेला चालना देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी advanced medium combat aircraft A M C A programme execution मॉडेलला मान्यता दिली आहे, असे संरक्षण मंत्रालयाने म्हटले आहे. दरम्यान ही फिफ्थ जनरेशन विमानं कशी असणार आहेत, त्यांची काय खासियत असणार आहे, यावर एक नजर टाकूयात. यासंबंधी उपलब्ध माहितीनुसार A M C A हे पंचवीस टन वजनाचे twin engine stealth multi role fighter आहे, ज्यामध्ये अत्याधुनिक स्टेल्थ डिझाईन, सेन्सर फ्युजन आणि प्रगत एव्हिऑनिक्स आहेत. ते डीप पेनिट्रेशन स्ट्राईक मिशन आणि एअर वर्चस्व भूमिका दोन्हीसाठी डिझाईन केलेले आहेत. हे जेट चार लांब पल्ल्याच्या एअर टू एअर क्षेपणास्त्रे आणि अनेक अचूक मार्गदर्शक दारुगोळा अंतर्गत वाहून नेऊ शकते. तसेच याचे एकूण पेलोड एक हजार पाचशे किलो आहेत. यासोबतच स्टेल्थ टेक्नॉलॉजी, ए आय सक्षम प्रणाली, सेन्सर फ्युजन, नेट सेंट्रिक युद्ध, सुपरक्रूज क्षमता, इंटिग्रेटेड व्हेकल हेल्थ मॉनिटरिंग अशी काही महत्त्वपूर्ण वैशिष्ट्ये या जेटमध्ये असणार आहेत. पण या विमानांची निर्मिती करण्याची कशी काय गरज पडली असेल असा प्रश्न देखील अनेकांना पडला आहे. तर रॉयटर्सच्या वृत्तानुसार चीन आपल्या हवाई शक्तीचा वेगाने विस्तार करत असताना भारतीय हवाई दलाची ताकद सुनिश्चित करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ज्याबद्दल विचार करायचा झाला तर पाकिस्तानकडे चीनच्या सर्वात प्रगत युद्ध विमानांपैकी एक असलेले जे टेन आहे. चीनच्या जे सिरीज लढाऊ विमानांव्यतिरिक्त अमेरिकेचे एफ ट्वेंटी टू आणि एफ थर्टी फाईव्ह आणि रशियाचे Sukhoi S U fifty seven ही काही पाचव्या पिढीतील लढाऊ विमाने आहेत. पण हे पाचव्या पिढीतील लढाऊ विमान काय असतं? तर पाचव्या पिढीतील लढाऊ विमान हे एकविसाव्या शतकाच्या सुरुवातीला विकसित झालेल्या मोठ्या तांत्रिक सुधारणांसह विकसित केलेले लढाऊ विमान आहे.
ही विमाने मुख्यत्वे त्यांच्या सॉफ्टवेअरद्वारे परिभाषित केली जातात आणि प्रगत स्टील्थ तंत्रांचा वापर करताना पायलटला युद्धाच्या जागेचे संपूर्ण दृश्य पाहता येते. पाचव्या पिढीतील लढाऊ विमानांना वेगळे करणाऱ्या तंत्रज्ञानांमध्ये stealth off intercept radar, super cruise कामगिरीसह चपळ एअरफ्रेम, प्रगत एव्हिऑनिक्स वैशिष्ट्ये यांचा समावेश आहे. तसेच युद्धक्षेत्रातील इतर घटकांशी नेटवर्किंग करण्यास सक्षम संगणक प्रणाली सुद्धा या जेट्समध्ये असणार आहे. जगभरात फक्त अमेरिका, रशिया व चीन यांच्याकडे पाचव्या पिढीची लढाऊ विमाने आहेत. चीन आणि पाकिस्तानमधील संबंधांचा विचार करता चीन त्याच्याकडील ही पाचव्या पिढीतील विमानं पाकिस्तानला पुरवायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे सुरक्षेचा विचार करता आपल्याकडे देखील ही पाचव्या पिढीतील विमानं असणं महत्त्वाचं असणार आहे, ज्यासाठी आपल्याला इतर देशांवर अवलंबून राहावं लागेल. चीन आपल्याला ही विमानं देण्याची अपेक्षा करणं चुकीचं ठरेल. अमेरिकेकडून देखील ही विमानं घ्यायची झाली तर ट्रम्प तात्यांच्या राज्यात तेही कितपत शक्य होईल हे सांगता येत नाही. मग शेवटचा पर्याय राहतो तो म्हणजे रशिया. आता रशिया आपल्याला विमानं देईल पण पण चीन व अमेरिकेच्या तुलनेत रशियाकडे असलेली ही विमाने किती उपयोगी ठरतील यावर साशंकता व्यक्त केली जाते. त्यामुळे अशा परिस्थितीत पाचव्या पिढीची विमाने भारताने स्वतःच बनवायचा निर्णय घेतला असल्याचं सांगण्यात येतंय. भारताने पाचव्या पिढीतील विमानांची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला खरा, पण यांची निर्मिती कधीपर्यंत होईल असा प्रश्न आहे. तर संरक्षण संशोधन आणि विकास संघटना डी आर डी ओने दोन हजार पस्तीस पर्यंत पहिले कार्यरत A M C A देण्याचे वचन दिले आहे. हा प्रवास दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाला होता, जेव्हा सुरक्षा मंत्रिमंडळ समितीने या प्रकल्पाला मंजुरी दिली. त्यासाठी दहा वर्ष लागतील आणि आम्ही दोन हजार पस्तीस पर्यंत हा प्लॅटफॉर्म देण्याचे वचन दिले आहे, असे डी आर डी ओचे अध्यक्ष समीर व्ही कामत यांनी सांगितले होते. A M C एची निर्मिती हा एक मोठा टास्क असणार आहे. जेटचे कॉम्प्लेक्स इंजिन विकसित करण्यासाठी भारत परदेशी मूळ उपकरण उत्पादक ओ ई एम सोबत भागीदारी करण्याची अपेक्षा आहे, जेणेकरून देशांतर्गत गरज आणि निर्यात क्षमता दोन्ही पूर्ण करता येतील. दरम्यान I A F त्यांच्या मल्टीरोल लढाऊ विमान एम आर एफ ए खरेदी कार्यक्रमासह पुढे जात आहे. एप्रिल दोन हजार एकोणीस मध्ये अठरा अब्ज डॉलर्सच्या अंदाजे किमतीत एकशे चौदा लढाऊ विमानांसाठी विनंती जारी करण्यात आली होती, जी सर्वात मोठ्या लष्करी अधिग्रहणांपैकी एक बनली आहे. अशातच आता A M C A सुद्धा विकसित केले जाणार असल्याने भारतीय हवाई दल स्वतःच्या कक्षा रुंदावत असल्याचं बोललं जातंय. भारताच्या संरक्षण क्षेत्राच्या भविष्यासाठी A M C A अतिशय महत्त्वपूर्ण आहे. भारतासाठी A M C एची निर्मिती फक्त चीन किंवा पाकिस्तानशी बरोबरी करण्यासाठी नाही, तर ही निर्मिती भारताच्या स्वायत्ततेबद्दल असणार आहे. A M C एची यशस्वी निर्मिती भारतासाठी एक खूप मोठी अचीव्हमेंट ठरेल. तेजसच्या यशस्वी निर्मितीने आधीच भारताने या क्षेत्रात एक चांगला पाया रचला आहे. आता A M C एसह भारत अमेरिका, रशिया आणि चीनसह पाचव्या पिढीतील लढाऊ क्षमता असलेल्या राष्ट्रांच्या एलिट क्लबमध्ये देखील सामील होऊ शकतो. काही इतर स्वदेशी कार्यक्रमांसोबतच A M C A भारताच्या संरक्षण उद्योगाला एक नवी कलाटणी देऊ शकते. जागतिक धोरणात्मक परिस्थिती बदलत असताना A M C एच्या निर्मितीमुळे भारताची संरक्षण साहित्यासाठी इतर देशांवर असलेली निर्भरता सुद्धा कमी होईल. पण या सगळ्या गोष्टी वाटतात तितक्या सोप्या नसणार आहेत. एअर चीफ मार्शल यांनी ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल सशस्त्र दलांचे तसेच संबंधित सर्व एजन्सीजचे कौतुक केले, तर त्यासोबतच संरक्षण प्रकल्पांच्या अंमलबजावणीतील विलंबाबद्दल दुःख व्यक्त केलं. तेजस एम के वन ए विमानांच्या खरेदीसाठी फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये करार करण्यात आला होता. मात्र त्र्याऐंशी पैकी एकही विमान अद्याप हवाई दलाला मिळालेलं नाहीये. तेजस हलक्या लढाऊ विमानांच्या वितरणात हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडकडून मोठ्या प्रमाणात विलंब झाल्यामुळे I A F नाराज असल्याचं यातून दिसून आलं आहे. विशेष म्हणजे देशांतर्गत प्रकल्पांच्या बाबतीत हा विलंब होत असल्याने ही चिंतेची बाब असल्याचं मत व्यक्त करण्यात आलं आहे. करारावर स्वाक्षरी करताना कधी कधी आपल्याला खात्री असते की ते येणार नाहीत, परंतु आपण फक्त करारावर स्वाक्षरी करतो आणि त्यानंतर काय करता येईल ते पाहतो. संरक्षण साहित्य खरेदीसाठी होत असलेला हा विलंब चिंताजनक असून लष्कर आणि संरक्षण साहित्याचा पुरवठा करणारे उद्योग यांच्यात उत्तम समन्वय आणि पारदर्शकता असणं गरजेचं आहे, असं हवाई दल प्रमुख म्हणाले होते. त्यामुळे दोन हजार एकवीस मध्ये करार करून जर अजूनही तेजस विमानं इंडियन एअरफोर्सला मिळालेली नाहीयेत तर A M C A विमानं भारताला ठरलेल्या वेळेत मिळतील का याबद्दल देखील साशंकता व्यक्त करण्यात येते. त्यामुळे फक्त घोषणा करून ही गोष्ट पूर्ण होणार नाहीये, त्यासाठी अजून खूप मोठा कालावधी लागणार एवढं नक्की. बाकी यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.